नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे आता महागाई भत्ता त्रेपन्न टक्के आता झालेला आहे. आज त्याचा शासन निर्णयसुद्धा वित्त विभागाचा आलेला आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे, काय शासन निर्णय झाला वित्त विभागाचा. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचने संरचनेतील मूळ वेतनामधील अनुदेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्तावाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च शासकीय संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात. त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मज मजूर मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखालील ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे वित्त विभागाचा शासन निर्णय आलेला आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अत्यंत महत्त्वाचा की आता महागाई भत्ता, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, तर तो महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के झालेला आहे असं आपल्याला समजते. तर बघा, व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.